तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये नगराध्यक्ष निवडणुकीला वेग, गजानन सूर्यवंशींची भव्य उमेदवारी दाखल. जळगाव जामोद नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार गजानन महादेव सूर्यवंशी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आपली उमेदवारी दाखल केली. यावेळी पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्यवंशी यांची रॅली शहरातून मोठ्या जल्लोषात निवडणूक कार्यालयाकडे रवाना झाली. भजन, ढोलताशे आणि पक्षाच्या घोषणाबाजीने परिसर चैतन्यमय झाला होता. काँग्रेस उमेदवाराच्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात चुरस वाढल्याचे चित्र दिसून आले. नगराध्यक्षपदासाठी 10 दिग्गजांची एंट्री. जळगाव जामोद नगराध्यक्ष पदासाठी एकूण 10 उमेदवारांनी नामांकने दाखल केली आहे. विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवारांच्या उपस्थितीमुळे येणारी निवडणूक अत्यंत रंगतदार होणार असल्याचे निश्चित झाले आहे. प्रत्येक उमेदवाराने आपल्या बळावर आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीवर भर देत जोरदार ताकद दाखवली. नामांकनाच्या यादीत काँग्रेस, भाजप, शिवसेना, ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी तसेच अपक्ष अशा विविध गटांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. यामुळे शहरातील निवडणुकांचे गणित अधिक गुंतागुंतीचे होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. दाखल झालेली अधिकृत नामांकने: सजय बाबन पारवे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्लस अपक्ष; संजय एकनाथ घोपे, भारतीय जनता पार्टी; गणेश रामेश्वर दांडगे, भारतीय जनता पार्टी; गजानन महादेव सूर्यवंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस; सुधीर नारायण पारवे, अपक्ष; पवन गजानन अवचार, शिवसेना उबाठा; विजय रामनाथ तांदळे, भारतीय जनता पार्टी प्लस अपक्ष; अज्ज पिराजी वानखडे, वंचित बहुजन आघाडी; मंगेश रामेश्वर माटे, अपक्ष; हरिदास माणिकराव माटे, भारतीय जनता पार्टी. तिरंगी लढत की बहुकोनी सामना? तीन प्रमुख पक्ष काँग्रेस, भाजप आणि शिवसेना यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. परंतु भाजपकडून 3 उमेदवार रिंगणात असल्याने मतांचे विभाजन होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जात आहे. काँग्रेसच्या सूर्यवंशींच्या उमेदवारीमुळे काँग्रेस शिबिरात नवीन ऊर्जा संचारली असून ते सत्तेसाठी आक्रमक भूमिकेत आहेत.
वंचित बहुजन आघाडी आणि अनेक अपक्ष उमेदवारही निवडणुकीची दिशा बदलू शकतात, अशी चर्चा राजकीय चौकटीत सुरू आहे. ग्रामीण भाग आणि शहरातील विविध मतदान केंद्रांवर मतांचे समीकरण बदलण्याची शक्यता असल्याने निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे. जळगाव जामोद नगराध्यक्ष पदाची ही निवडणूक स्थानिक विकास, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर निर्णायक ठरणार आहे. नामांकन भरल्यानंतर शहरातील राजकीय वातावरण आणखी तापले असून सर्वच पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.